नाशिकची भूमी इतिहासाने भारलेली. राम खुर्दळ. नाशिकच्या मातीला इतिहासाच्या अनेक पाऊलखुणांचा ठेवा लाभलेला आहे. कित्येक पराक्रम व बलिदान या भूमीने पाहिलेले आहेत. फक्त हे समजून घ्यायला डोळस व्हा, त्याशिवाय या भूमीचा, गडकिल्ल्यांचा, येथील ऐतिहासिक पाऊलखुणांचा त्याग तुम्हाला कळणार कसा? असे विचार शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेचे संस्थापक तथा दुर्ग अभ्यासक राम खुर्दळ यांनी मराठा उद्योजक कक्ष आयोजित नाशिकच्या इतिहासाच्या पाऊलखुणा व जिजाऊ रथयात्रा विषयावरील व्याख्यानात मांडले. राजर्षी शाहू महाराज इंजिनिअरिंग महाविद्यालयाच्या सेमिनार हॉलमध्ये झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाध्यक्ष उल्हास बोरसे, माजी अध्यक्ष उमेश शिंदे, मराठा महासंघाचे चंद्रकांत बनकर, गोपाळ पाटील, प्राचार्य प्रशांत पाटील, डॉक्टर संदीप बोरसे, प्रणिता गायकवाड, ज्ञानेश्वर कवडे, सागर तरडे, निलेश पाटील, दुर्गसेवक दत्ता पाटील, सारिका महाले आदी उपस्थित होते. यावेळी राम खुर्दळ यांचा परिचय ॲडव्होकेट माधव मुधळे यांनी दिला, तर सूत्रसंचालन व आभार सचिन जाधव यांनी मानले.
अगदी वयाची अगदी 9 वर्ष आणि 127 लढ्या जिंकणारे आणि या रयतेसाठी, या स्वराज्यासाठी बलिदान देणारे धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती शंभू महाराज आणि त्यांच्या अगणित वीरांना, सरदारांना मी मानाचा मुजरा करतो. आई भवानीला मानाचा मुजरा करतो. आज मराठा सेवा संघाच्या उद्योजकता आघाडीने या ठिकाणी एक पारिवारिक कार्यक्रम ठेवलेला आहे. योगायोग इतका चांगला आहे, खूप चांगला योगायोग आहे. आपण एकीकडे इतिहासाच्या दृष्टीने खूप मोठं काम उभं करतोय, परंतु आपण पाऊल खुणांच्या बाबतीमध्ये खरोखर मागं आहोत असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. राजमाता जिजाऊंच्या नावाने मराठा सेवा संघाची 4500 बैलाची रथयात्रा आपल्याकडे येते नाशिकला. त्या रथयात्रेचा उद्देश अतिशय व्यापक आहे, खूप व्यापक उद्देश आहे आणि त्या उद्देशाला धरून मलाही काही काही मुद्दे लोकांशी संवादाच्या रूपाने पुढे आणायचे. नाशिक जिल्हा हा इतिहासाने भारलेला जिल्हा आहे. आपण नाशिक शहर आणि जिल्ह्याच्या इतिहासाच्या पाऊलखुणा या समजून घेणं काळाची गरज आहे. कारण एकीकडे आपण वर्तमानात जगत असताना या इतिहासाने आपल्याला बऱ्याच काही गोष्टी दिलेल्या आहेत. नाशिक शहर हे अतिशय इतिहासाने भारलेलं असं शहर आहे. नाशिकच्या स्वातंत्र्याचा लढा जर लक्षात घ्यायचा असेल, नाशिकच्या स्वातंत्र्याचा लढा 1736 साली, 1736 साली नाशिकच्या नाशिकला पूर्वी गुलशनाबाद असं नाव होतं. खूप वर्ष नाशिक 1751 पर्यंत नाशिक हे पारतंत्र्यातच होतं. नाशिकला गुलशनाबाद म्हणून मुघलांचं ठाणं म्हणून या नाशिकची त्या काळामध्ये परिस्थिती होती. आणि जुनं नाशिक हेच पूर्वी नाशिक होतं. इतकं विस्तारित असं नाशिक पूर्वी नव्हतं. या असा त्रास होत होता आणि त्याचं राज्य या ठिकाणी होतं. त्या काळामध्ये बलकवडे पिता पुत्रांनी या नाशिकसाठी, या नाशिकला पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी या येसाजी बलकवडे आणि बहिर्जी बलकवडेंनी आपल्या देहाचं बलिदान दिलेलं आहे. त्या दोन पिता पुत्रांच्या मूर्तिमंत समाध्या आपल्या नाशिकच्या गाडगे महाराजांच्या मठाच्या समोर आहे. अतिशय दुर्लक्षित, अतिशय दुरवस्थेत ज्यांनी आपल्या देहाचं बलिदान दिलं तो अजीज खान बेग बरोबर लढता लढता जयाजी बलकवडे.
पण आपण व्यावसायिक असतो, आपल्या रिटायरमेंट घेत नाही, पण ते आपण आपलं ठरवलं पाहिजे आणि म्हणून क्षेत्र बदललं पाहिजे. मी असं ठरवलं की आता शेतीमध्ये काम. आता आपण शेतकरी पिकवू शकतो पण विकू शकत नाही. आणि म्हणून शिवपुत्र घेण्याचं मुळी कारण असं आहे की माझी शैक्षणिक संस्था आहे, आम्हाला जागा पुरत नाही म्हणून बिल्डिंग बांधायची, माझीच जागा होती ती दिलेली आहे. बिल्डिंग बांधण्याकरता फंड रेझिंग. मला लोक विचारतात एवढा खर्च करून तुम्हाला काय शिल्लक राहणार? पण मी ज्यावेळेस विचार केला की शिवपुत्र संभाजी महाराजच का आणायचं, तर ज्याने 13व्या वर्षी ग्रंथ लिहिला असेल तोही संस्कृतमधून, आणि महाराजांचा इतिहास ज्यांनी खोडून मोडून टाकला त्यांना कारण असं होतं की पाटलाचं पोरगं संस्कृत बोलते, पाटलाचं पोरगं अपभ्रंश भाषा बोलते, पाटलाचा किंवा मराठ्याचा पोरगा हा त्या ठिकाणी इतिहास 13व्या वर्षी 13 भाषा यायला येतात. आणि म्हणून काल परवापर्यंत आपल्याला सगळा इतिहास आपल्या राजाचा सांगितला, चुकीचा सांगितला. अमोल कोल्हे म्हणजे मला बरेच लोक म्हणतात की तुम्ही भारतीय जनता पक्षाचे का काँग्रेसवाले? साहेब, इथे पक्षाचा विषयच नाही, मला सगळ्या पक्षाची सगळ्या ह्याच्यातली त्याला कारण असं आहे की माझ्या राजा याने बलिदान दिलं, ते काही भोसल्यांच्या किंवा कुटुंबाकरता नाही, ते काही माळी वंजारी असतील यांच्या रयत सगळ्या रयतेकरता दिलेलं आहे. मला असं वाटतं.
जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, दादा राणी यांना वंदन करतोय. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आत्ताच आपण शॉर्टमध्ये त्यांचं महाराष्ट्र नाशिकच्या ऐतिहासिक पाऊल खुणा याच्याविषयी राम खुर्दळ यांनी आपल्याला शॉर्टमध्ये परंतु सविस्तर माहिती दिलेली.
आपण जर थोडं इतिहासाकडे गेलो तर मराठे हे पूर्वी लढाई करत होते. लढाई करता करता नंतर इंग्रजांचं राज्य आलं. त्यानंतर कोणी पोलीसमध्ये गेलं, कोणी मिलिटरीत गेलं, कोणी शिक्षक झालं. त्यानंतर ज्या पिढ्या झाल्या त्या चांगल्या शिकल्या, परंतु त्यांना आता नोकऱ्या मिळत नाही. म्हणून मराठी माणसांनी उद्योगाकडे वळावं हा एक मोठा संकल्प सुरू झाला. त्याप्रमाणे आपण हे पाऊल उचललेलं आहे. हे फार महत्वाचं पाऊल आहे आणि याचे रिझल्ट हे आपल्याला पुढच्या पिढीला मिळतील. जसे गुजराती, मारवाडी हे आपसात आपसात व्यवहार करतात, त्याप्रमाणे मराठ्यांनी सुद्धा आपसात व्यवहार करून आपल्या मराठा समाजाची उन्नती केली गेली पाहिजे. मराठा सेवा संघातर्फे हे जे आपण शिवधनुष्य उचललेले हे महान कार्य आहे, याच्यामुळेच नक्कीच मराठा समाजाची उन्नती होईल. दुसरा प्रश्न आता रथयात्रेचा. आज संध्याकाळी साधारण 5 वाजता आडगाव येथे जिजाऊ यांची रथयात्रा येणार आहे. सर्वांनी आवर्जून हजर राहायचं. त्यानंतर आपल्याला सर्वांना रूट माहिती आहेच.
Trade, a transparent and secure wealth management application. कोई मिसलीडिंग स्कीम्स नहीं, कोई स्टॉक टिप्स नहीं, ना ही कोई रातों रात पैसा डबल होने का झूठा promise. So what's there for you? एक एक्सपर्ट इन्वेस्टमेंट प्लेटफॉर्म जहां आप अपना पैसा सिक्योरली इन्वेस्ट कर सकते हैं और मार्केट प्रूफ रिटर्न्स पा सकते हैं। Generate passive income without any stress. Backed by 20 plus years of investment experience और हर इन्वेस्टमेंट पे ई कॉन्ट्रैक्ट्स अवेलेबल है। गेट इंस्टेंट विड्रॉल्स, अपने इन्वेस्टमेंट को रियल टाइम ट्रैक करें। Trusted by 13,000 plus investors in India. So आज ही ज्वाइन करो and take one step towards your financial freedom.